आम्ही इथं करतोय आणि खूप चांगली परिस्थिती आहे. शंभर टक्के आमचे सगळे उमेदवार जे आहेत ते तिथं निवडून येतील, कारण शेवटी एका चांगल्या लोकशाहीमध्ये विरोधक तिथं असले पाहिजे. आणि आज जे बारामती नगरपालिकेत जो कारभार चाललाय तो एक हाती सगळा चाललाय. त्या कारभारावर अंकुश ठेवण्यासाठी बारामतीकर शंभर टक्के विरोधातले नगरसेवक पण तिथं निवडून देतील.
अजितदादा म्हणाले की उमेदवाराकडे बघू नका, पण माझ्याकडे बघून आपण मतदान करा. आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये बारामती पूर्वी काय होती आणि देशात आपल्याला बारामती एक नंबर करून दाखवायची, मग अशा वेळेस आपण काय उत्तर द्या?
बघा, विकासाला आमचा विरोध नाहीये. बारामती एक नंबर ही त्यांनाही करायची आहे, आम्हालाही करायची आहे, सगळ्या सर्वसामान्य बारामतीकरांनाही बारामती एक नंबर करायची आहे. आणि याच्यासाठी आम्ही सगळे एकत्र मिळून काम करणार आहे. पण ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि नगरसेवकांची आहे. जे लोकांमध्ये असतात, जे लोकांसाठी धावून तिथं जाऊ शकतात, त्यांच्याकडे बघून आमचे बारामतीकर तिथं मतदान करतील असं मला वाटतंय. आणि लोकांकडं आणि तुमच्या उमेदवाराकडे बघूनच तुम्ही मतदान केलं पाहिजे असं आवाहन मी तुमच्या माध्यमातून बारामतीकरांना करेन.
बारामती नगर परिषदेचे बजेट चाळीस लाख रुपये आहे, परंतु अजितदादांनी हजारो कोटी रुपये बारामतीसाठी आणलेले आहेत. आणि अजितदादा असे देखील म्हणाले की केंद्रात देखील आपली सत्ता आहे, राज्यात देखील आपली सत्ता आहे, मग सत्ता नसताना कसा विकास?
चाळीस लाख नाही, साधारण पंचेचाळीस कोटी हे आपलं बारामती नगरपालिकेचं बजेट आहे. आणि पैसे त्यांच्याकडे तेवढी ताकद आदरणीय पवार साहेबांनी दिल्यामुळं हे सगळं शक्य झालं. पवार साहेबांच्या मार्गदर्शनामुळं हे सगळं शक्य झालं. आणि बारामतीसाठी ते जे करतायत ते करत राहतील, त्याला आमचा अजिबात विरोध नाहीये. ठराविक रस्ते झालेत नाही असं नाही, इमारती झालेत नाही असं नाही, पण काही लोकांना आज सुद्धा राहायला घरं नाहीयेत, पाणी वेळ पाणी वेळेवर येत नाही, कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही, काही लोकांना खायचे पण वांदे आहेत. घरपट्टी पाणीपट्टी ही बारामतीमध्ये सगळ्यात जास्त आहे. रोजगारचा प्रश्न आहे. इथं कन्स्ट्रक्शन जरी मोठ्या प्रमाणात होत असेल तरी भिगवण रोडमध्ये ते इमारती विकले जात नाहीये किंवा तिथं भाड्याने पण गिराईक तिथं मिळत नाहीये, कारण रोजगार नाहीये किंवा लोकांचं इन्कम वाढत नाहीये. बारामती आता हे न परवडणारं शहर सामान्य लोकांसाठी व्हायला लागलंय.